आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यामध्ये दोनशे दिवसात झालेली बीडची बदनामी सर्वाधिक जिवारी लागली असं वक्तव्य धनंजय मुंडे केलं वैर माझ्याशी होतं मग माझ्या बीडची बदनामी, के ऐसा बदनामी का केली असा सवाल उपस्थित करत त्यांनी बीडची बदनामी करणाऱ्यांसाठी शायरी म्हटली पाहूया बऱ्याच दिवसांनी बोलतोय राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे दोनशे दिवस न बोलता काढण्यात आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जिवारा लागली जिवारी लागली आणखी नाही आहे ती आपल्या बीड जिल्ह्याची बनना आहे माझ्या बीड जिल्ह्याची बदना ज्यांनी कुणी केली भल्याही त्या बीडच्या मातीतला असेल बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल त्याला एवढंच सांगायचं वयर माझ्याशी नव्हतं वयर जर माझ्याशी होत तर माझ्या या मातीची बदनामी का त्यांना एवढंच सांगणार हे बरे झाले हे बरे जाने जिला अंधार तो इतका मला एक ठिनगी आद एक ठिनगी आद लागली गुजराया अशा पद्धति ने बदनामी की नहीं तेंचा प्रति चार ओली मरना रहा है भाषण भी संपूर्ण तुम्हारी सोच के साथे में ढल नहीं सकता तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या तुम्हारी लोग से ये लोहा पिघल नहीं सकता